बिबट्या घरात शिरला आणि एकच खळबळ उडाली. पण अश्विनी अरुण गोसावी या महिलेनं प्रसंगावधान दाखवत थेट बिबट्याला घरात कोंडून घातलं. त्यामुळे या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. शिराळा तालुक्यातील कोकरूडपैकी माळेवाडी इथं हा प्रकार घडला.
कोकरूडजवळच्या माळेवाडी इथल्या गोसावी वस्तीत बाळू आनंदा गोसावी यांचं दुमजली घर आहे. खालच्या मजल्यावर गोसावी परिवार राहतो, तर वरच्या मजल्यावरील खोलीत अडगळीचं सामान आहे. रविवारी रात्रभर या खोलीचा दरवाजा उघडा राहिला. रात्रीच्या वेळी एका बिबट्यानं थेट या खोलीत घुसून कॉटखाली ठिय्या मारला. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास बाळू गोसावी यांची सून अश्विनी वाळायला घातलेले कपडे आणायला वरच्या मजल्यावर गेल्या. त्यावेळी त्यांना कॉटखाली काही हालचाल जाणवली. सुरुवातीला त्यांना एखादं भटकं कुत्रा असावा अशी समजूत झाली. त्यामुळं त्याला हुसकावण्याचा प्रयत्न केल्यावर गुरगुरणारा तो प्राणी बिबट्या असल्याचं दिसून आलं. प्रसंगावधान राखत अश्विनी गोसावी यांनी खोलीच्या बाहेर येत बाहेरून कडी लावली. घरात बिबट्या घुसल्याची माहिती कोकरूड पोलीस आणि वन विभागाला देण्यात आली. वनपाल अनिल वाजे यांनी रेस्क्यू टीम बोलावून तासाभराच्या प्रयत्नानंतर बिबट्याला जेरबंद केलं. पण चक्क घरात बिबट्याला कोंडून घालण्याचा हा प्रकार शिराळा आणि शाहूवाडी तालुक्यात चांगलाच गाजतोय. वन विभागानं त्या बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं.